आपण बघतो की बऱ्याच लोकांना पिंपल्स येतात. तर पिंपल्स हे ऑइली स्किनवाल्यांनाच येतात की सर्वांना, कोणाला पण येऊ शकतात?
हं. नाही, पिंपल्स हे प्रत्येकाला येतात. Dry skin, oily skin, sensitive skin, combination skin प्रत्येकाला पिंपल्स येतात.
okay. ओके. मग हे पिंपल्स येऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे?
अ, तुमचं लाईफस्टाईल कसं आहे?
हं.
तुम्ही स्किनचं अ, केअर कशी करताय? म्हणजे morning care, afternoon care, routine जे काही स्किन केअर असतात, ते कसं ठेवताय त्यावर डिपेंड आहे. प्लस तुमची लाईफस्टाईल कशी आहे?
हं, हं.
म्हणजे पुरेशी झोप नसेल तरी पण पिंपल्स येतात. हायड्रेशन व्यवस्थित नसेल, पाणी भरपूर पिलं नाही किंवा तुमचं डाएट व्यवस्थित नसेल तरी पण पिंपल्स येऊ शकतात.
खास करून डाएटमध्ये कोणते पदार्थ आहेत जे अव्हॉइड केले पाहिजेत?
अ, जसं की जास्त तेलकट पदार्थ अव्हॉइड केले पाहिजेत. शुगर इंटेक कमी केला पाहिजे.
ओके.
पाणी भरपूर पिलं पाहिजे. सात ते आठ तास झोप घेतली पाहिजे. स्ट्रेस फ्री लाईफ जगलं पाहिजे. ताणतणाव कमी घेतला पाहिजे.
हं, हं.
योगा, मेडिटेशन ह्याच्या मदतीने पण तुम्ही स्ट्रेस फ्री लाईफ जगू शकता.
ओके. आणि स्किनची केअर घेण्यासाठी प्रामुख्याने कोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत? जसं की आपण फेस वॉश यूज करतो. ते फेस वॉश कोणते यूज केलं पाहिजे? दिवसातून किती वेळा चेहरा धुतला पाहिजे?
अ, फेस वॉश दिवसातून दोनदा यूज केला पाहिजे, सकाळी आणि संध्याकाळी.
ओके.
मोस्टली अ, जे काही स्किन केअर प्रॉडक्ट्स असतात ते पॅराफिन फ्री आणि सल्फेट फ्री यूज केले पाहिजे.
ओके.
अं, जास्त केमिकलयुक्त पदार्थ म्हणजे अ, फेस वॉश किंवा शॅम्पू हे नाही यूज केले पाहिजे स्किन आणि हेअरसाठी.
आणि ओके.